मंगळवारी महानगरपालिकेची आरक्षण सोडत...जालन्यातील 65 जागांसाठी उत्सुकता पोहोचली शिगेला. राज्यातील महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी महत्त्वाचा टप्पा असलेल्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर झालाय. राज्य निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्देशानुसार येत्या मंगळवारी दिनांक 11 नोव्हेंबर रोजी हे आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुकांना आता आपल्या प्रभागातील आरक्षणाची प्रतीक्षा लागून राहिली आहे. जालना शहरासाठी ही सोडत जिल्हाधिकारी श्रीमती आशिमा मित्तल यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन सभागृहात सकाळी 11:30 वाजता ही सोडत काढली जाईल, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. जालना शहर महानगरपालिकेच्या एकूण 65 जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. यापैकी 26 जागा विविध प्रवर्गासाठी राखीव असणार आहेत. इतर मागासवर्गीय ओबीसी प्रवर्गासाठी 17 जागा, अनुसूचित जाती एससी प्रवर्गासाठी 8 जागा, अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गासाठी 1 जागा आहे. महिला आणि पुरुष आरक्षण हे सोडतीनंतर स्पष्ट होणार आहे. या राखीव जागांमध्ये महिला आणि पुरुष यापैकी कोणत्या उमेदवारांना संधी मिळणार हे सोडतीनंतरच स्पष्ट होणार आहे. त्यामुळे कोणत्या प्रभागात महिलांसाठी आरक्षण पडते आणि कोणत्या प्रभागात पुरुषांसाठी याबद्दल सध्या सर्वत्र उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. या सोडतीमुळे अनेक इच्छुकांच्या राजकीय भवितव्याचा फैसला होणार आहे. मंगळवारी होणाऱ्या या आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमाकडे शहरातील सर्व नागरिकांसह सर्वपक्षीय नेते व कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. सोडत जाहीर होताच निवडणुकीचं वातावरण अधिक तापणार हे मात्र नक्की. जालना शहर महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रत्येक अपडेट आम्ही जालना आंदोलन न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आपल्या प्रभागातील निवडणुकीच्या ताज्या घडामोडी पाहत रहा जालना आंदोलन न्यूज.